हाय मामांनो मावशांनो, सगळ्यांना नमस्कार. झाली शाळेची तयारी. मग इथं दप्तर ठेवलंय इथं, आताच झालं सगळं.
बांध राखी.
मग हा शिवन्या आली माझ्याकडे राखी बांधायला. मी म्हणलं गिफ्ट दी, तर म्हणती जा मी नाही देणार. आणलंय काहीतरी गिफ्ट. आता काय असं रक्षाबंधन राखी बांधायला.
बांध.
थांबा मामानं मावशांना तिला राखी बांधते बांधते. मामानं मावशांना लय महाग लागली होती सकाळ धरून. कोणता हात आहे?
जेवता. बहीण बहिणीला राखी बांधते मामाला माशी.
मामानं मावशांना मी बी माझ्याच हाताने बांधली राखी.
देऊ का गिफ्ट?
दे ना.
धर.
अय्य, ही तर माझंच आहे, माझं आहे.
तुझं नाही, माझं आहे.
लय भारी वास येतोय. Thank you thank you thank you thank you. ए जुनं देते काय?
म्हणजे
हा आले आले.
धर.
थांब थांब. मामांना मावशांना मम्मीकडे जाते ना.
तुला किराणा पाहिजे.
मम्मीचं चाललाय स्वयंपाक.
हाय नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा आणि बहिणींना. चाललाय भाऊ बहिणींना स्वयंपाक. पुरीला जायचंय ना शाळेत. चपात्या चालल्यात चपात्या. काय चहा चपाती आता खात्यात.
चहा केलाय आताच ठेवलेला मी चहा. मामानं मावशांना तुम्ही म्हणतात की मम्मीची चपाती फुगत नाही फुगत नाही. बघा किती फुगली. मला लय आवडती मम्मीची चपाती.
नका का फुगाना. मम्मी तर फुगती ना.
अरे हो का,
उलटते चपाती. उलट नाही हो.
ओ मम्मी, उद्या शिक्षक दिन आहे.
हा. असं का?
हा, मला शिक्षक बनायला पाहिजे.
लागले तुला बनवायला शिक्षक.
गॅस बंद करते.
तिथं सांगावं लागतं.
चला चालल्यात आता, आता ह्यांना चहा चपाती खायची.
मम्मी ते शिक्षक दिनाला आहे ना शिकवलं ना, तिथं सांगावं लागतं चांगले शि चांगले आहे ना ती करत्यात वजबाकी बिरी
हा.
ती सांग.
पोरांना शिकवावं लागतं.
अगं तिथं परत मा शिकून झाल्यावर मायक धरून सांगावं लागतं चांगले हे ना शिकत्यात पोरं पुरी असं करतात.
होय होय,
पोरांचा बी अनुभव सांगायचा असतो पोरांनी,
बर घ्या चहा घ्या.
कोणत्या शिक्षकांनी चांगलं शिकवलं ती. किरण दीदी चल ना चहा प्यायला.
ती काय तरी करते.
चहा चपाती खायची पोरींना.
मम्मी मला आहे ना दिवाळीला लक्ष्मीची मेहंदी काढ.
बर,
किती दिवस झालं माग लागली,
शिवण्याच्या हातावर मेहंदी काढली होती मी मागची, बघू आता तिची पुसून घे जात आली गे बाया. बघू थांब की असं सरळ हात ठेव आणि तसा
पण मेहंदीचा कोण संपला ग बाया.
ते राहून दे की एका जागी.
ओक मम्मी
ही काढली होती मी मेहंदी शिवण्याला. अपूर्वाची बघू, अपूर्वाला त्या दिवशी काढली. ही कशी काढली
मी दाखवली होती,
दाखवली होती मी.
नव्हती दाखवली वाटत. हिताली रंगलीच नाही.
आता दिवाळीला लय भारी काढायची.
हिताली रंगलीच नाही. कुठं दिसतंय आपल्या काळ्या हातावर.
आपण कुठं गोर पान आहे होय, आणि आपल्याला कुठं काय म्हणतात ही करायला जायचंय फॅशन शो.
हा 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 फॅशन शो वाल्या तरी फाउंडेशन थापू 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 गोऱ्या होत्यात, आपल्याला कुठं हे करायचंय.
आपण मातीतली लेकर, मातीतच भारी वाटते.
हा डोंगरातली लेकर, दगडातली लेकर,
<laughs>
काय करायचंय नटून? हाय तीच हाय तीच बरं आहे.
हा हाय, यातच समाधान येत आम्ही, जे दिसतोय ह्यातच. होय,
काय करायचंय गोर दिसून.
शिवण्या, तुला कोणता कलर आवडतो?
काळा.
तुला कोणता आवडतो?
मला वय सगळेच कलर आवडतात.
म्हणजे तुला गोरा कलर आवडतो?
म्हणजे गोरा, गोरा म्हणजे पांढरा.
अगं म्हणजे माणसाच्यात कोणता कलर आवडतो?
दोन्ही कलर चांगले आहेत.
हा.
पण एवढंच की माणसं गोऱ्यापणावर लय त्यांचा गर्व असतो त्यांना.
आणि काळ्यांना नाव ठेवतात.
हा हा, काळ्याला लय काळे काळ्या ढोस भांडणं झाली की गप काळ्या गपलून काळ्या असं करतात.
मला लय नाव ठेवतात.
असे म्हणत नाही तर गप गोरे आहे का नाही?
हा हा,
मला तसंच म्हणते गप काय.
पण आम्हाला काहीच वाटत नाही.
कोण कोण म्हणत
आमच्या वर्गातले पुरी.
असं वय म्हणतात ना?
हा
मग तू काय म्हणती?
मी का मी म्हणते पांढरे ढुस गप.
नाही म्हणायचं, माझ्या रंगावर मला नाज आहे म्हणायचं, म्हणजे माझ्या रंगाचा मला अभिमान आहे. जसा मला माझ्या भारत देशाचा अभिमान आहे तसाच मला माझ्या रंगाचा पण अभिमान आहे असं म्हणायचं.
मम्मी मम्मी
हो,
बरं का, ती मला म्हणले ना एक काय ढुस गप बस. मी म्हणते त्यांना तुम्ही तास महादेवाचा रंग काळा असतो, विठ्ठलाचा रंग काळा असतो. आम्ही विठ्ठल आहे तर तुम्ही आहे तर पांढरे ढुस.
तसं नाही म्हणायचं. म्हणायचं मला माझ्या रंगावर अभिमान आहे,
गर्व आहे.
मला माझ्या रंगावर अभिमान आहे. जिंदले गई तू दिल का जानो.
बरोबर चहा झाला.
झालं ना? ये हॉलमध्ये घेऊन एका भांड्यात ठेवून आण, नाही तर वच्छीला अंगावर.
किती वाजले
आणि लय भांडी नको खरकाटी करू.
किती वाजले?
चपाती आणा तुम्हाला एका ह्याच्यात. शाळेत जायचंय शिवण्याला.
आज माझी झाडाची पाळी.
आज चांगलं हे झालेलं आहे ऊन, काल पण आणि आज पण ऊन चांगलं पडलेलं आहे. काय ह्यांना चहा आता प्यायचा आहे.
किती वाजल्यात? आज माझी वर्गाची झाडाची पाळी.
चाय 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 चाय.
मम्मी मी नसले ना आले पुरी झालतात आमच्या वर्गातल्या माझ्यावर. आता आज उशीर झाला म्हणून
बस चल, चहा चपाती घेऊन ये पळ.
चहा चपाती आणते की.
Five, six, seven, eight, nine, ten.
यमुनेच्या काठी निघाल्या गवळणी साऱ्या पाण्याला. अनमंती
मग तुला नाही बाई प्यायचा?
प्यायचं आहे की मला गार झाल्यावर लागतं. काय करावं सांग यशोदे कान्याला. डडडंग डंग डंग डडडंग डंग. घागरी फोडून जातो या, दही दूध चोरून खातो या. यशोदे आवर त्याला घोर जीवाला फार. गोडलय बोलून छळतो या, गोडलय छेडून पळतो या. यशोदे आवर त्याला घोर जीवाला फार. त्याला समजावून झालं, कैक दाखवून झालं, तुझी नाही धडगत आता इकडं राहू नको. नाही माझ्या आवाजात हे आहे का? हे गाव नको रे गाव नको किसना, गाव नको रे गाव ना.
डीजे मध्ये आवाज आहे. डीजे वर माझ्या घरून येणार
सई पाखरू रानात. काय ग आपे?
काय ते सई पाखरू राणी चंद्रताई असंच काय ते.
चपाती चहा खाणे को आओ सगळ्या भावा बहिणींनी आणि शिवण्याच्या आणि अपूर्वाच्या आणि पियाच्या मामांनी मावशांनी चहा चपाती खाव आणि तंदुरुस्त राव. सई पाखरू रानात नाग पंचमीचा आला सण. चला मग भावा बहिणीनो, निघाल्यात आता पुरी शाळेत बर का. आणि चहा चपाती खायची चालली. तर मला सांगा कुणी कुणी पहिल्यांदा अशी लहान असताना चहा चपाती खाऊन शाळेत गेल्यात? मी तर जायची. मी नाही नाही आमचे भाऊ बहीण आहेत ना, कुणी कुणी अशी लहानपणी चहा चपाती खाल्ली नक्की सांगा. आईच्या भोवताली बसून चहा चपाती कुणी कुणी खाल्ली आणि कुणा कुणाला चहा चपाती आवडती?
मला.
मला पण.
आमची शिवण्या ना अपूर्वा तर बाजरीच्या भाकरी सुद्धा चहात खाते ते. बरं वाटतंय का?
नाही वाटत अगं मम्मी.
काय होतंय?
असं चक्कर आल्यावर होतं, उभंच राहू वाटत.
जेवण कर आपलं, ती चहा चपाती खा, बरं वाटत. जेवण नाही केलं ना तू त्याच्यामुळं. गळाली पोरगी.
मला तर दुखणं आलं की चलूच वाटत नाही, नुसतं झोपू वाटतं.
हा, हातपाय.
मला
तिनं खाल्लं नाही ना काल रात्री पण काय, त्याच्यामुळं.
अगं माझं दुखत होतं का मी दुसरं खायचं. माझं दुखत होतं तेव्हा मी अं, मी उठाय पण येत नव्हतं मला. अर्ध पोटात गुर गुर वाज.
माझं दुखायला लागलं ना मम्मी, माझं सगळं पोट मोकळंच असतं.
हम्म. हा, आणि मोकळं पोट असलं की पित्त होते ती. चला मग भाऊ बहिणीनं, झाला बरं का आता चहा चपातीचा नाश्ता. चला बाय बाय सगळ्यांना. घ्या सगळ्यांनी आपापली काळजी.
Bye bye bye.